इलेक्शन म्हणजे हा एका लोकशाहीचा उत्सव असतो. तो शांततेच्या मार्गाने पारदर्शकपणे व्हावा असा सगळ्यांचाच प्रयत्न असतो. मी इलेक्शन कमिशन, पोलीस यंत्रणा या सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी खूप तयारी ह्याची केलेली आहे आणि दिवसभरात ते शांततेच्या मार्गाने व्हावं एवढीच विनंती करते आणि प्रत्येक मतदाराला विनंती करते की त्यांनी जरूर मतदान करावं.
हे बोलू ना. ताई, कन्हेरीचा मारुती यावेळेस कोणाला पावेल, दादांना की नातवाला?
तेवीस तारखे, आता तेवीस तारखेला कळेल ना.
काही काल जे आरोप करण्यात आलेले आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही
ताई, हिंदी में, हिंदी में, हिंदी में.
एक मिनिट. पाच प्रश्न मला काल भारतीय जनता पक्षाने केले, पाच. पहिला उत्तर देते. पहिला प्रश्न आ- त्याचा आरोप आहे, नाही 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 नाही. माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये माझा आवाज नाही, कोणी चेक करावं एक. दुसरा, माझा या कुठल्याही संबंधात नाही. आणि काय त्यांचं नाव, त्रिवेदी ना? त्रिवेदींनी अशी मला सांगितलं की सुप्रिया सुळेंनी बाहेर येऊन यावं. मी काल रात्रीच बाहेर आले आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय.